नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी मका पिकाची पेरणी झालेली आहे, पण हीच पेरणी झाल्याच्या नंतर पावसाने थोडी ओढ दिल्यामुळे आपल्याला आपल्या मक्याच्या पिकावर एक समस्या जाणवत आहे की ती सातव्या ते आठव्या दिवशी आपल्याला या पिकावर जाणवत आहे. तर ही समस्या कुठली, तर पेरणी झाल्याच्या नंतर पाऊस न पडल्यामुळे आपल्याला आपल्या पिकावरती लष्करी अळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर ह्या लष्करी अळीवर आपण कशा पद्धतीने कंट्रोल करू शकतो तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मुख्यतः पाहिलं तर लष्करी अळी जी आहे तर ती आपल्या मक्याच्या पिकावर कशा प्रकारे येते, तर यामध्ये अळी येण्याचं जे प्रमाण आहे तर ती जी आपली <clears throat> पतंग पक पतंग माशी असते तर त्याच्या साहाय्याने ती आपल्या म्हणजे पिकामध्ये येत असते. तर ती कशी येत असते, जे पतंग माशी अंडे वगैरे देतात तर त्यातून ते त्यातून ते उद आलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण याच्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो तर ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहे. तर ज्या आपल्या बागेमध्ये पतंग माश्या येतात तर त्या पहिलं आपल्याला त्या कंट्रोल करणं आपल्याला तिथं खूप महत्त्वाचं असतं. मग ह्या कंट्रोल करत असताना आपल्याला तिथं काय केलं पाहिजे, तर या माशीला कंट्रोल करण्यासाठी जी आपण पेरणी केलेली आहे त्याच्या सात ते आठ दिवसानंतर आपल्याला जे आपला प्लॉट आहे, मक्याचा प्लॉट आहे, तर त्यावरती जे नीम ऑइल आहे तर त्याचा स्प्रे घेणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं आहे. नीम ऑइलचा स्प्रे घेतल्याने आपल्याला तिथं काय होणार आहे, तर नीम ऑइलचा स्प्रे घेतल्यामुळे तिथले जो कडवटपणा आहे तर तो तो पूर्ण पानांवरती तिथे स्प्रेड झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा स्प्रेड झाल्यामुळे जे काय पतंग माशी वगैरे तिथे येऊन अंडे वगैरे देणार आहे तर ते तिथे अंडे न देता बाहेर कुठेतरी जाऊन ते अंडे वगैरे देतात. याच्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्या बागेमधील जी लष्करी अळी आहे तर त्याचा प्रादुर्भाव आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त जर लष्करी अळी आलेलीच असेल, अगोदर आपण काय उपाययोजना केलेल्या नसतील, त्याच्या अगोदर आपल्या बागेमध्ये जर लष्कर लष्करी अळ्या आल्या असतील तर यासाठी आपण काय करू शकतो, तर यामध्ये एक तीन चार प्रकारचे तुम्हाला इन्सेक्टिसाइड सांगतो, त्याचा वापर त्याच्यापैकी एक कुठलेही तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये वापरू शकता. याच्यामध्ये पहिलं जे आहे तर ते तुम्ही डेसिस वापरू शकता, दुसरं म्हणजे डेलिगेट वापरू शकता, तिसरं म्हणजे ई एम वन म्हणून ई एम वन नावाने एक येतं. हे जर वापरलं तर तुम्हाला तुमच्या मक्याच्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला तेथे आलेला पाहायला मिळेल. मग हे तुम्ही वापरताय पण याचं प्रमाण कशा पद्धतीने वापरायचं तर तेही तुम्हाला सांगतो. जे डेलिगेट आणि डेसिस आहे तर ते वीस एम एल प्रतिपंपासाठी वापरणं ते आपल्याला वापरलं पाहिजे. आणि जे ई एम वन आणि इम्प्लोड जे आहे तर ते सॉलिड फॉर्ममध्ये येत असल्यामुळे तिथे आपल्याला जे ई एम वन आणि इम्प्लोड आहे तर ते दहा ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी पहिल्यापासून आणि शेवटपर्यंत या गोष्टी केल्यामुळे आपल्याला जी काही लष्करी आळी आहे तर त्यावरती चांगल्या प्रकारे कंट्रोल करता येईल. ही जर आळी चांगल्या प्रकारे कंट्रोल झाली तर आपल्याला उत्पन्न वाढीसाठी चांगला मदत होणार आहे. धन्यवाद.